समस्त शिंदे आणि वाडकर परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण.
चिरंजीव सागर कैलासवासी बबन गेनू शिंदे यांचे नातू व कैलासवासी अशोक बबन शिंदे, राहणार मेटगुताड, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा यांचे ज्येष्ठ चिरंजीव.
चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी अश्विनी श्री पोपट किसन वाडकर, राहणार ओहळी, तालुका वाई, जिल्हा सातारा यांची द्वितीय कन्या.
यांचा साखरपुडा समारंभ रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत करण्याचे योजिले आहे.
यांचा हळदी समारंभ रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी ठीक 12 ते 2 वाजेपर्यंत करण्याचे योजिले आहे.
तसेच त्यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या शुभप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
विवाहस्थळ श्री जन्नी कुंभळजाई मंदिर, मेटगुताड, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
निमंत्रक समस्त शिंदे परिवार व आप्तेष्ट.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते, तुझ्याच मागे मन येऊनही चुकते.
क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर.